चर्चा करूया पुढच्या वेळेस, विश्लेषण करूया की खरंच काय झालं होतं निवडणुकीचं आणि ती पार आपण अगदी मनमोकळ्यापणाने करूया.
कमलेशजी धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद प्रवीण, तुमचे धन्यवाद. प्रसाद लाड आपल्यासोबत जोडलेले गेलेत.
धन्यवाद कमलेश.
प्रसादजी, तुम्ही ऐकलं, भाई जगताप आता गेले चर्चेत, थोड्या वेळात तुमचे मित्र आणि काँग्रेसचे प्रवक्ते चरणजीत सिंग सप्रा सुद्धा आपल्यासोबत येत आहेत. पण विश्लेषण करताना त्यांनी वारंवार मतचोरीच्या मुद्द्यावरती इथे मुद्दा मांडला, दुबार मतदानाचा तिथे मुद्दा येतो आणि आजच्या हा इथे थांबणार नाही. निवडणुका संपतील, निकाल येतील, कदाचित पुढेही गोष्टी जातील, पण हा मुद्दा तिथे राहणार आहे. वारंवार या एका गोष्टीवरती फोकस येतोय, ही चर्चा जेव्हा येते ती फिरून फिरून तिकडेच येते. कुठेतरी तुमच्या त्या यशाला एक प्रकारे एक हा एक त्याच्यामधला वाटेकरी होतो प्रत्येक तुमच्या यशातला की मतचोरी हा मुद्दा, याची सकाळपासून जे जे प्रवक्ते येतात काँग्रेसचे किंवा जे जे ही भूमिका मांडतात इतर पक्षांचे नेते, काय सांगाल त्याच्यावरती?
नाही, खरं तर आता आपल्या चर्चेमध्ये माझी चर्चा ऐकण्यासाठी भाई जगताप तिथे हवे होते, ही माझी इच्छा होती.
हो,
कारण ही नौटंकी काँग्रेसनी आणि इंडिया आघाडीने नेहमीच केलेली आहे. निवडणुकीच्या आधी एक वातावरण करायचं, हरल्यानंतर ते वातावरण कंटिन्यू करायचं. आता मतचोरीचा मुद्दा माननीय राहुल गांधीजींनी मांडला, देशभर त्यांनी त्याची यात्रा काढली. बिहारमध्ये हा मतचोरीचा मुद्दा त्यांनी केल्यानंतर 65 लाख मतांची ज्या वेळेला डिलीट केली गेली, आता त्याच्यावरही ते म्हणतात की ते चुकीचं केलं गेलं. त्याच्यामुळे नेरेटिव्ह सेट करणं, नेरेटिव्ह सेट करून लोकांमध्ये जाणं, आता हे लोकांना देखील कळलं, त्यामुळे बिहारच्या जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवली. दुसरी गोष्ट, त्यांचे नेते राहुल गांधी काय करतात, नौटंकी करतात, त्याच्यावरती निवडणुका जिंकल्या जात नाहीत. शेतात जाऊन भाजी कापायची, पाण्यात उडी मारून मच्छीमारांना भेटायचं, जाऊन ट्रक ड्रायव्हर बरोबर ट्रक चालवायचा, अशा पद्धतीत निवडणुका जिंकल्या जात नाहीत. माझे मित्र प्रवीण दटकेंनी ज्या पद्धतीमध्ये सांगितलं की भारतीय जनता पार्टी ही 24/7/365 डेज निवडणुकीच्या मोडमध्ये असते, कार्यकर्ता काम करत असतो, एक महायुती म्हणून NDA म्हणून मोठ बांधण्याचं काम माननीय देशाचे गृहमंत्री आणि आमचे नेते अमित शहानी ज्या पद्धतीत केलं, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी ज्या पद्धतीमध्ये विकासाची गंगा वाहिली, nitish कुमारांसारख्या एका प्रमुख नेत्याला जे 20 वर्ष राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांना महत्त्व देऊन पुढे नेण्याचं काम केलं. रामविलास पासवानांचे चिरंजीव जे चिराग पासवान जी आहेत, ज्यांचं नेतृत्व बिहारला मान्य झालं आणि त्यांना बरोबर घेतलं गेलं, हम पार्टीला बरोबर घेतलं गेलं आणि पांडव सूत्र राबवून ज्या पद्धतीमध्ये आम्ही पुढे गेलो त्याचा हा विजय आहे. बिहारमधल्या महिलांचा हा विजय आहे. बिहार हे नेहमी देशाला दिशा देण्याचं काम करते, ते ह्या पद्धतीत आता देखील बिहार देशाला दिशा देण्याचं काम करतंय आणि याचे परिणाम पुढच्या निवडणुकीपर्यंत म्हणजे 2029च्या निवडणुकीपर्यंत दिसतील. आणि भाई जगताप आणि काँग्रेसचे चेले चपेटे यामध्ये मतचोरी मतचोरी बोलत राहतील आणि आम्ही विजय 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 हेच करत राहू. हे या माध्यमातून कमलेशने आपल्याला सांगू इच्छितो.
भाई जगताप नसले ना प्रसाद लाडजी, भाई जगताप नसले तरी चरणजीत सिंग सप्रा आहेत. चरणजीत सिंग सप्रा, तुम्ही ऐकलं प्रसाद लाड काय म्हणतात, ते म्हणतात की केवळ नौटंकी केली, मूळ प्रचारावरती ध्यान नव्हतं, याच गोष्टी वारंवार केल्या तर याच्यावर तुमचं उत्तर?
नाही, ज्याला Prasad Lad नौटंकी म्हणतात, हा एको येत आहे, एको काढून घ्या ना प्लीज जरा. ज्या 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 गोष्टीला हे नौटंकी म्हणतात, राहुल गांधींनी तर पुरावे सहित सर्व दिलेला आहे ना.
त्यांचा ऑडिओ जर असा करेक्ट करावा.
मला सांगा, हरियाणाच्या विषयात जे पुरावे दिलेत त्यावर काय इलेक्शन कमिशन जी आहे, निर्वाचन आयोग जे आहे, त्यांनी काय उत्तर दिलेलं आहे का? तसंच कर्नाटकावर जे आक्षेप घेतले होते, जे पुरावे दिले होते किंवा महाराष्ट्राचे दिलेले पुरावे, त्यावर निवडणूक आयोगाने काय उत्तर दिलेलं नाही अजूनपर्यंत. हो, मार्करवाडीची जी एक मॉकपोल होणार होती ती का थांबवली? ती तर मॉकपोल होती ना. त्या जे निर्णय आलेले निर्णय होते त्यावर काय प्रभाव पडणार नव्हता, तरी मार्करवाडीची निवडणूक ती अलाव नाही केली त्यांनी. तर हे जे विषय आहेत, जे प्रश्नचिन्ह निर्माण होतात, त्यावर निवडणूक आयोगनी आपला काहीतरी उत्तर द्यावं ना, ते काही उत्तर देत नाही. चला ते विषय सोडा, मी येतो बिहारवर. आता बिहारमध्ये हे फक्त 2 किंवा 3 राऊंडची अजूनपर्यंत जी काउंटिंग आहे ती चालू आहे आणि जवळजवळ 77 सीट्स अशी आहेत ज्यामध्ये 100 आणि 500च्या मध्ये म्हणजे काटे की टक्कर चालू आहे. तर भारतीय जनता पार्टी किंवा NDAनी खुश होऊ नये. मी तुम्हाला 2015ची आठवण करू इच्छितो. 2015 मध्ये 11:30-12 वाजेपर्यंत भाजप निवडून येत होती, त्याच्यानंतर पलट झाला सर्व आणि ते RJD आणि हे सर्व पुढे आले. हे सर्व होत राहतात. आपण वाट पाहू, 1 वाजेपर्यंत आपण वाट पाहू, नंतर आपण याची चर्चा करू.
पण तुम्हाला त्यांच्या उत्तर, त्यांचं काय म्हणणं, तुम्ही मूळ मुद्द्यावरती फोकस झाला नाही हे तुमचं म्हणणं आहे की तुमच्या इतरच मुद्द्यांवरती फोकस, असं Prasad Lad म्हटले आहेत की फक्त तुमचा, मी आणि जे मगाशी भाई जगतापांना विचारलं ते त्याच्यावर मूळ मुद्दे तुमच्या बिहारच्या इलेक्शनमध्ये त्याच्यावर तुमचं फार लक्ष नव्हतं, ते मुद्दे सोडून तुम्ही इतर मुद्द्यांवरती बोलत होतात, हे Prasad Lad म्हणाले मगाशी.
नाही नाही, हा नाही नाही, तसं नाही आहे. बिहारची जनता जी आहे, जनतेचे मुद्दे काय होते? बेरोजगारी मुद्दा होता, महागाई मुद्दा होता, पेपर लीकचा मुद्दा होता, हे सर्व मुद्दे होते. पण ज्या रीतीने त्या ठिकाणी मुख्यमंत्री महिला रोजगार योजना आली, कदाचित त्याचा प्रभाव पडला असेल. आपण तो प्रभाव इथेही पाहिलं, तो प्रभाव आपण झारखंडमध्येही पाहिलं, ज्या ठिकाणी काँग्रेसची जी आणि तिकडची झारखंडची सत्ता आली आहे त्यामध्येही तो प्रभाव दिसला. तर मला असं वाटतंय की कुठे ना कुठे आता हे सर्व आपण चर्चे करणं म्हणजे त्यामध्ये जास्त हे ठरणार नाही, पण नंतर 2च्या नंतर आपल्यालाही कळेल, आम्हालाही कळेल की काय विषय होते आणि काय विषयावर जनतेने मतदान केलेलं आहे.
बरं, ठीक आहे, तुम्ही हा मुद्दा म्हणता, पण आता दुसरीकडे मला एक मगाशी यांचा जो मगाशी एक उल्लेख झाला आपल्याकडे, किरण आणि अभिजित, मला तुमच्याशी या मुद्द्यावरती बोलायचं आहे. ज्येष्ठ पत्रकार विजय नाईक सुद्धा दिल्लीवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, तर त्यांचंही स्वागत करतो चर्चेमध्ये. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा LJP, लोक जनशक्ती पार्टीचा जो मुद्दा निघाला, चिराग पासवान, यावेळेस त्यांना घवघवीत यश मिळताना दिसतंय. म्हणजे मला एक जे कॉम्बिनेशन दिसतंय जे कदाचित होऊ शकतं, आता कदाचित भाजपला हा मुद्दा कितपत पटेल मला माहित नाही, पण आगामी काळामध्ये अशीही परिस्थिती होऊ शकते का की भाजप लोजपा त्यांचा जर एकत्रित आकडा बघितला आपण तर कदाचित JDU थोडंसं त्यात रिडंडंट होऊ शकतं आगामी काळामध्ये. म्हणजे असाही एक शक्यता वर्तवली शकते की आज भलेही nitish kumar हे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार आहेत, ते होतीलही कदाचित, पण आगामी काळामध्ये जर तिथली काही गणितं बदललीत तर कदाचित नितीश कुमारांची कितपत गरज राहील हाही एक मुद्दा येऊ शकतो. म्हणजे फार फ्युचरिस्टिक आहे किंवा फार जरतर आहे, पण तरी हा मुद्दा येऊ शकतो.
पण कमलेश, याच्यामध्ये असं आहे ना की महाराष्ट्रातला अनुभव एकंदरीत बघता पार्टी तोडणं किंवा नवीन मित्र जोडणं हे भाजपला फारच सोपं आहे. म्हणजे त्यांचा हातखंडा आहे असा या गोष्टीमध्ये. तुम्ही तर म्हणताय की LJPच्या सोबत जातील, मला तर अशी भीती वाटते कदाचित कधी कधी की नितीश कुमारांचीच पार्टी तरी एकत्र राहील की नाही.
<laughs>
नितीश कुमारांची पार्टी अर्धी भाजपमध्ये मर्ज होऊन भाजप